त्या दिवशी व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं तर हे आहे वड्याचं रोप आणि हे नवीन पान आलं होतं आणि लागलीच परत दुसरं पान आलं मी तुम्हाला दाखवते हे बघा हे पण न्यू पान आहे हे हे मी जेव्हा हे, जे हे वड्याचं रोप आणलं तेव्हा पहिल्यांदा हे पान आलं मग त्याच्या एक महिने हे आलं बट लागलीच हे आल्यानंतर मी तुम्हाला दाखवते तर लगेच इकडे एक पान आलं तर आय एम व्हेरी हॅप्पी चला आता आपण बाहेर जाऊ वातावरण पण खूप सुंदर आहे आज आणि मी आज यार्डमध्ये थोडं काम केलं एक मिनिट बघत आधी तुम्हाला वातावरण दाखवते खूप छान आहे एक मिनिट माझं ट्रायपॉड पण घेते मी खूपच सुंदर आहे आजचं वेदर खूप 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 मनापासून स्वागत आहे तर आजच्या दिवसाची सुरुवात खूप छान झाली आहे कारण वेदर खूप सुंदर आहे तरी वॉर्निंग दिली आहे खूप विंडी आहे अशी तुम्हाला दिसतच असेल की वारा किती आहे गाड्यांचा आवाज येत असेल तुम्हाला सो प्लीज इग्नोर करा तर मी आज यार्ड की क्लीन केला आता छा आता स्प्रिंगला सुरुवात होणार आणि मग असं बसायला वगैरे छान वाटतं बाहेर ऑल मोस्टली मी इव्हिनिंगला आता जेव्हा आपली व्हिडिओची पण सुरुवात होते ना तेव्हा मी इथेच बसलेली असते एक तर मी बुक वाचत राहते किंवा मी काहीतरी काम करते तर तसंच मी आज ना पूर्ण यार्ड म्हणजे पूर्ण नाही आज कामाला सुरुवात केली क्लिनिंगला तर रोज थोडं थोडं करणार आहे एकदम केलं की मग ते आपल्याला पण ते जरा जास्त होतं तर मेन क्लिनिंग काय होतं ते तुम्हालाच मला सांगते तर इथे ना छोटे छोटे ससे येतात हो इथे आणि ते मस्त खेळतात तसं अमित आणि अमोली त्यांना ना गाजर पण टाकायचे कधी गाजर टाकायचे कधी त्यांना पोहे टाकायचे पोहे त्यांनी खायचे पण गाजर कधी कधी खातात ते थोडंसं तर इथे येतात आणि म्हणजे आता दोन अडीच काय झालं इथे बरोबर समोर आमचा दरवाजा आहे ना बरोबर समोर त्यांनी सकाळी तूप केली होती तर ती घाण आवरता आवरता कारण इतकं सुंदर वातावरण आणि बाहेर बसायला मग ते ते एकदम समोर होतं मग आम्ही तर इथे इव्हन तो जेव जेवायचा ना तरी तो ना दरवाजा बंद करून घ्यायचा तर म्हणजे जरा ते बरं नव्हतं हो दिसत मग ते क्लीन केलं मी आज हो ते मी क्लीन केलं मला वाटतलं नव्हतं की मी ते क्लीन करू शकेल कारण खूप चांगलं नव्हतं हो दिसत ते आता तुम्ही इमॅजिन करून घ्या की कि किती चांगलं म्हणजे किती कसं दिसत असेल ते सो so, हे बघा बरोबर इथे मी तुम्हाला दाखवते दगड आहेत ना इथे हे बघा पूर्ण आहे ना ग्रास आहे माझ्या मागे तुम्हाला दिसते ना तर छान ग्रास आहे पण इथे ना आय डोंट नो ते आम्ही आलो ना त्याच्या आधीपासून इथे दगड आहेत सो बरोबर इथे घाण म्हणजे चांगलं असं दिसत ते मग मी क्लीन केलं छान आणि हो अजून एक अपडेट द्यायची होती तर लास्ट व्हिडिओमध्ये म्हणजे अमुलीची ही फर्स्ट ट्रीप होती आता ती लागलीच ह्या वीकमध्ये पण ट्रीपला जाते आहे तर मी काही तिची तयारी करते आहे तो सो फस्ट ट्रीपला जे तिची पहिलीच वेळ होती सो फर्स्ट ट्रीप आम्ही पॅकिंग केली आणि तिला काही अडचण आली नाही बट त्या ट्रीपमध्ये काही कमी होऊन गेल्या होत्या आम्हाला ते थोड्या थोड्या जास्त नाही तर अगदी बारीक बारीक गोष्टी थोड्याशा तर मग बॅग पॅकिंग मी आता करणार आहे आणि बॅग पॅकिंग करताना त्यासोबत दोन बॅग्स राहणार आहे एक लगेजमध्ये जाणार तिची बॅग आणि एक तिच्याबरोबर राहणार म्हणजे फिरायला वगैरे असं तर आणि उद्या मॉर्निंगला तिला फाईव्ह ओ क्लॉकलाच जायचं आहे कारण मी मी काय केलं सगळं मी मी आता भरून ठेवणार आहे तिने मोस्टली मला सांगितलं आहे की ड्रायफ्रूट्स वगैरे कारण उद्या जेव्हा सकाळी निघणार आहे तर लंच आणि स्नॅक्स तिला बरोबर घ्यायला लावलं ला आहे तर ती सगळी तयारी मी आता करणार आहे तर तुम्ही कशी करते ते ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे आणि मग मी काढून ठेवणार आहे सगळं तिचे क्लोथ वगैरे बट भरायला बॅग तिला तिच्या हाताने लावणार आहे म्हणजे कसं होईल ना जेव्हा ती कपडे तिचे शोधेल बॅग आहेत की कुठे काय ठेवलंय हे तिला माहीत राहील त्याच्यामुळे मी मी पण बरोबर राहील तिची आता बॅग भरताना सो म्हणजे तिला ते समजेल तिच्या हाताने जर तिने बॅग भरली तर तिला त्या सगळ्या गोष्टी बरोबर सापडतील आणि मग आता तीन दिवस जाणार आहे सो नाईट ड्रेस वगैरे सगळं मी लिहून देणार आहे की फ्रायडेचा नाईट ड्रेस कोणता सॅटरडेचा नाईट ड्रेस कोणता तर असं सगळी मी तयारी करणार आहे तर थोडीशी मी तुम्हाला त्याची झलक पण दाखवेल आता ह्या व्हिडिओमध्ये आणि असं चला मग आता लागूयात कामाला बरीच कामं आहेत सो हे बघा आमचं हे तंदूर अजून काय अजून मुहूर्त नाही झालं आहे तर लवकरच मी मुहूर्त पण करेल आणि माझा हात आता दुखायला लागला आहे हा तर आता दुसऱ्या हातात आणि तर अशी सगळी गडबड चालू आहे मग ऊन आहे पण ते ऊन जाणवत नाही हे बघा खूप छान आहे मस्त आहे जर आपण यार्ड मध्ये मी तुम्हाला दाखवते पण की मी काय काय क्लीन केलं आता थोडंसं ना इकडे बघा सो हा पाला आहे ना सो तर हा इकडचं इकडचं मी बराचसं क्लीन केलं इकडचं तर इकडचं राहिलं आहे तर ते मी आता रोज थोडं थोडं केलं ना मग बरं जास्त दमत पण नाही एवढं इक इकडचा क्लीन झाला आहे फक्त तिकडचा क्लीन करायचा आहे बघू आता ते म्हणजे हळूहळू हो, जास्त लगेच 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 नाही करायचं थोडं थोडं करायचं थोडं थोडं करा केलं की आपल्याला मग थोडी एनर्जी पण राहते आणि एकदम आपण दमत पण नाही आहे सो असं सगळं वेदर दाखवते आणि घरात जाते तर हे बघा मी तुम्हाला दाखवते मी हे झाडं आता झाडं बाहेर निघालीत हे बघा <laughs> ही रोजबेरी लावली मी मी झाड मी केसांना लावते बघा किती मोठी झाली तेव्हा मी दाखवली ती मागच्या ब्लॉग मध्ये हा कडीबत्ता हे बघा ओ माय गोड कडीबत्ता तर खूप सुंदर आलाय आणि हा मनी प्लॅन किती छान दिसत आहे झाड आणि हे बघा सो हे गुलाबाचं झाड तर हे गुलाबाचं झाड तर गुला इतकं आवडतं ना मला त्याची फुलं हे बघा पानं फुटले आहेत आता याला आणि तुम्हाला दाखवते सो हे बघा तर हे गुलाबाचं रोप याला कसे पानं आलेत तर याची फुलं इतके सुंदर येतात ना, ना तर आता स्प्रिंग आला ना म्हणजे आता स्प्रिंगला सुरुवात होईल ना तर मग झाडं मग छान होतील आता झाडं स्प्रिंगचे तर हे सगळे आज त्याचं पण थोडंसं माती मी थोडीशी भुसभुशीत करून घेतली त्याला आता पाणी टाकणार तिकडे मी ते झाडं करून घेतले म्हणजे आज भरपूर कामं केले मी खूप कामं केले तर आज खूप कामं केली मी झाडांचं केलं यार्डचं केलं अमुलीच्या बॅगांची म्हणजे अमुलीच्या जायची तयारी अजून आता मी करणार आहे तर दिवसभर माझा आज पूर्ण बिझी होता अगदी बिलकुल वेळ नव्हता मग अचानक गाड्यांचा आवाज मग अचानक लक्षात आलं की अरे ब्लॉग शूट करूयात तर मग ते पण केलं सो असा दिवस चालला आहे तर वेदर बघा मी तुम्हाला म्हटली ना दाखवते तुम्हाला हे बघा तर हे जे काही सो so, हे मी बॅगेत भरणार आहे इथे स्नॅक्स त्यांनी पहिल्या दिवशी स्नॅक्स तिला लागणार आहे ट्रॅव्हल तिचं सिक्स सेवन आवरचं आहे तर हे स्नॅक्स हे फर्स्ट एड तिला दिलं लागलं तर असू दे म्हटलं तर <laughs> मग नंतर थोडेसे बिस्किट तिला बरोबर न्यायला आणि ह्या ह्या बॉबी पिन इन केस हेअरला वगैरे लागल्या तर आणि हे तिचं पिंक व्हॅसलीन बापरे तिला हे पिंक व्हॅसलीन खूप आवडतं लास्ट ट्रिपला आमचं मिस झालं तर म्हणजे मिळालं नव्हतं बट ह्या ट्रिपला तिला मिळालं आहे हे बघा <laughs> सो हे पिंक याचा कलर नखरे असतात ना पोरींचे आणि हां हे तुम्हाला मी दाखवते इकडे दाखवते आता सो so, हे एक hey, छोटस किट दिलंय मी तर हे मी सफोरामधून घेतलं आहे तुम्हाला ओपन करून दाखवते त्याच्यात मी काय काय तिला दिलेलं आहे परफ्यूम वगैरे राहणार आहे तर हा जो ब्रँड आहे तिला खूप आवडला होता तर हे आहे बॉडी लोशन <laughs> कलर किती क्यूट आहे ना पर्पल हे आहे म्हणजे हे आहे शॉवर ऑइल सो हा तिचा डिओ्रंट आणि हे नॅपकिन इन केस इमर्जन्सीला लागले तर तिच्या लगेजमध्ये मध्ये पण दिले आहेत आणि तिच्या बरोबर पण म्हटलं असू द्यावेत आणि हे काही छोट्या छोट्या आहेत गोष्टी सो हा तर ह्या वेळेस एकदम महत्वाची हो म्हणजे हे पण मी नाही नाहीये तर ही सनस्टिक आहे अल्ट्रा शिअर फेस स्टिक सनस्क्रीन तर हे खूप महत्वाचं आहे कारण आता सण असणारे ऑलरेडी बघा हे बघा किती ना बाहेर बघा आता ऊन पडायला लागलं आहे <laughs> किती चमकतंय ऊन नेहमीप्रमाणे आता सुरू झालं तर खूप ऊन आहे आणि म्हणून हा खूप महत्वाचा आहे हे बघा सो so, ही खूप आवडली मला हे तिने स्वतः ह्या वेळेस बाय केलं आहे तर अमोली तशी खूप चुझी आहे एकदम तिला परफेक्ट सगळं पाहिजे सो so, हे ह्या किटमध्ये जाईल सगळं आणि तुम्हाला है संगीत हे सांगितलं मी हे आहे फर्स्ट एड तिचं हे काही बिस्किट तिला स्नॅक्स म्हणून खायला तर हाऊ द्या ना याच्यात पॉपकॉर्न आहे छोटे थोडे पॅक आहे मी तुम्हाला दाखवते हे ओपन करून कसं आहे तर ते पण छान आहे तिला पॉपकॉर्न खूप आवडतात ती कधी कधी पॉपकॉर्नवर जेवण करते ह्या <laughs> बॉबी पीना तिला कामात येतील हे वॉल तिचं तिला बरोबर कॅरी कर आणि हे बघा ती ना खूप ड्राय फ्रूट आणि फ्रेश फ्रूट हे अमुलीचं मेन जेवण आहे असं म्हणा तुम्ही तर हे छोटे छोटे पॅक करून दिले मी आणि अरे हो बदाम राहिले की बदाम बाकी आहेत अजून आणि मग इथे आहे हे बुक सो ते बुक आणि हा मी एक छोटासा नॅपकिन ठेवला आहे म्हणजे ह्या ऑलमोस्ट ज्या गोष्टी आहेत ना त्या तिने सजेस्ट केलेल्या आहे मी हे ड्राय फ्रुट्स तिने सजेस्ट केलं आहे की ते बरं असतं ना कारण त्यांच्या चॉईसने जर नेलं ना तर <laughs> okay, so, ते स्वतः वापरतात खातात आणि त्यांना बरं पडतं ते त्यांच्या चॉईस त्यांच्याबरोबर असलं की त्याच्यामुळे मी जास्त माझं स्वतःचं काही सांगत नाही ही आहे पण त्यांची काय काय खेळायला आणि हे तिचं आवडतं काय असेल हे हजमोला ओके सो म्हणजे याच्या परत एकदा मी ती म्हणजे तिला जे ॲड करायचं ते करेल ती आधी मी हे ॲड करून घेते बॅगेमध्ये हे बघा बॅग तशी खूप एक बाई इथे पॉकेट आहे आणि पिंक कलर आहे मस्त सो आतमध्ये पण खूप असे खूप सारं सामान जाईल ह्या बॅगेमध्ये तर ही आहे बॅक पॅक तर ती मी आता भरते आहे हे बघा आणि इथे बॅकला नाही बॅकला नाही आहे खूप सॉफ्ट यायचं आहे हे मटेरियल चला आता मी पटापट हे भरून घेते आधी नंतर मी आता बॅग भरायला घेतली आहे एक एक वस्तू मी छान अरेंज करून ठेवते आहे आणि हे बुक तिचं तो बुक ते बरोबर आणि ते ते पण असे छान छोट्या छोट्या पाऊच मध्ये बरोबर असू द्यावे एवढे खात खाईलच असं नाही पण असलेले बरे असतात नसल्यापेक्षा <laughs> कारण मुलांचं कधीही त्यांना भूक लागू शकते आणि हे बघा हे बदाम राहून गेले होते मम्मी हे असे चिप झिप पाऊचमध्ये असे पॅक करून दिले तिला बदाम तर हे म्हणजे एक वेळेस हे, हे, हे ना चालेल मुलीला पण हे पाहिजे ना आपण खुराक आहे तर हा मुलीचा खरा रियल खुराक आहे तर बदाम आणि हे बिस्किट आहेत म्हणजे इंडिव्हिज्युअल पॅक आहे तर हे पण असे दिलेत म्हणजे बॅग इकडे तिकडे जाऊ नये त्याच्यामुळे जा एकाच ठिकाणी सगळं राहील म्हणून अशी आयडिया चला आता हे मी पॅक करते आणि एवढंच राहिलं आहे